सुंदर अशी सकाळ तेही देवपूजेने होते. त्यानंतर चहा, नाश्ता आणि आपली बरीच अशी कामे, हेच रुटीन मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी कल्याणी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सकाळची सगळी कामे आपले चालू होतात ती झाडलोटीपासून. तर आपण सेल्फ केअरसाठी थोडासा योगा करू शकतो दहा पंधरा मिनटं, जे की मी सुद्धा करते रोज. म्हणजे योगा केल्याने कसं आपल्याला दिवसभर एनर्जेटिक फील होतं आणि त्यानंतर आपली कामे आपल्याला दिवसभर म्हणजे रेग्युलर जी कामे आहेत ती करता येतात. आणि झाडलोटीनंतर जर आपल्याला असा किचन वटा एकदम म्हणजे फ्रेश दिसला तर कसं मनालाही म्हणजे काम उत्साह येतो, जर सकाळी किचनवरती राडा वगैरे नसेल तर असं. आणि आमचा देवांश म्हणजे लहान बाळ जर घरामध्ये असेल ना तर चालूच असतं आपलं. त्यानंतर फ्रेश झाले आणि खूप जास्त केस गळती होत आहे हिवाळ्यामध्ये, तर काही उपाय असेल तर नक्की सांगा. आणि जर मी काही करत असेल ना तर याला मध्ये लुडबुड लुडबुड करायचंच असतं, म्हणजे मी कसा दिसतोय कॅमेऱ्यामध्ये हे त्याला दाखवायचं असतं. तर कोण जे असेल तर रिलेट करत असेल, म्हणजे फोटो जरी काढायचा असला ना तरी तो मध्ये मध्ये करतो. आणि परत आपण एकदा कामामध्ये गेलो ना तर आपल्याला म्हणजे स्वतःसाठी वेळ भेटत नाही. तर म्हणजे सकाळी आपलं हिवाळा चालू आहे तर लिप बाम वगैरे काळजी तर घेणं गरजेचं आहे, ज्याबरोबर कामही आपलं करणं गरजेचं आहे, त्याबरोबर सेल्फ केअरसुद्धा करणं गरजेचं आहे. मग कामेही आवरल्यानंतर पहिलं तर असतं आमची देवपूजा, जे की देवांशसुद्धा माझ्यासोबत करतो, कारण त्याला आपण जे करतो ना ते आपली लेकरं शिकत असतात की म्हणजे आपली आई कशी वागते, बाबा कसे वागतायत यावरूनच. त्यानंतर इकडे मी देवपूजेच्या आधी चहा टाकून घेत असते, कारण की मला जास्त उकळलेला चहा आवडतो आणि जोपर्यंत माझी देवपूजा होते ना तोपर्यंत म्हणजे चहा चांगला उकळतो आणि उकळलेला चहा प्यायला खरंच मजा येते. म्हणजे कसं हॉटेलमध्ये कसं जास्त उकळल्यानंतर ते चहा म्हणजे पितात, तसंच म्हणजे त्या पद्धतीचा चहा मला आवडतो. इकडे मी चहा ठेवला आणि त्यानंतर देवपूजा करायला घेतली. आणि ज्या ठिकाणी मी कुठं जात असेल ना त्या ठिकाणावरून मी एक देव घेऊन येत असते. आणि जेव्हा आम्ही अक्कलकोटला गेलतो ना त्यावेळी मी स्वामींची मूर्ती आणलेली, किंवा नारायणपूरला गेल्यावरती दत्तगुरूंची. आणि भाऊबाबा जे मराठवाड्यात राहतात ना त्यांना भाऊबाबाविषयी नक्कीच माहिती असेल. आणि पाठीमागं सप्तशृंगीला गेलतो तर सप्तशृंगी मातेचाही मी एक छोटासा फोटो आणलेला. म्हणजे छोटंच देवघर आहे तर छोटी छोटीच देवं आहेत. त्यानंतर म्हणजे मध्ये मध्ये असतं ना लहान लेकराचं हे दे ते दे, तर त्याला कधी कधी मी बिस्किट देते, असं जास्त तर देत नाही बिस्किट, म्हणजे लहान लेकरांसाठी जास्त चांगलं नसतं. आणि जिथले तिथं ठेवायला मला आवडतं. देवपूजा झाली, त्यानंतर एक तुळस आहे आणि एक मिनी प्लांटसुद्धा आहे माझ्याकडं, त्याला पाणी घालून घेतलं. आणि मिनी प्लांट असं म्हणतात की ते जेवढं फुलत राहील ना तेवढी आपली परिस्थिती सुधारत राहते. तर घरामध्ये मनी प्लांट असलेलं सुद्धा चांगलं असतं. तर आपण घेऊ नये असं बोलतात आणि हे आम्हाला आहोंच्या गाडीत कुणीतरी ठेवलं आणि ते विसरून गेलं, तसं ते मनी प्लांट आमच्या घरी आलेलं आहे.
आणि देवांशी त्याच्या बाप्पाची मस्ती तर कंटिन्यू चालूच असते. मग चहा घेतला, आवंना शनिवार होता, मग मी एकटीने चहा घेतला कारण ते फ्रेश झालेलं नव्हते. आणि मग आपलं चालू असतं आमचं, म्हणजे चहा पिताना आमचं मायलेकरांच्या इतक्या गप्पा चालू असतात की तो सारखं मम्मी असं मम्मी तसं असं करत असतो. हे जे सगळं तुम्हाला पाठीमागे दिसतंय ना, एवढी सगळी भांडी माझ्याकडे आहेत. म्हणजे जर कधी मी तुम्हाला किचन टूर दिला तर मी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये दाखवेलसुद्धा. तर इथं आमचं चहा वगैरे पिऊन झालं आणि आहोंना मग शनिवार होता तर खिचडी बनवायची होती, तर त्याच्यासाठीच मी इकडं बटाटे उकडायला टाकत होते. आणि त्याच्याबरोबर म्हणलं मग बटाटे उकडून घेतोय तर रस्सा भाजी बटाट्याचीच, कारण आहोंना डब्बा द्यायचा होता, त्यांनासुद्धा जायचं होतं गाडीवरती. आणि मग बटाटे उकडायला, आणि कसं माझ्याकडं म्हणजे ट्रायपॉड वगैरे काही नाही आहे आणि हा व्हिडिओसुद्धा म्हणजे माझ्या फोनमध्ये शूट होत नाही आहे, मी व्हॉइस ओव्हर माझ्या फोनमधून देत असते. आणि ज्यावेळी कधी आहो असतात किंवा बाहेर फिरायला तर मग मी त्यांच्याच फोनमध्ये शूट करते, कारण माझ्या व्हिडिओ म्हणजे माझ्या फोनची क्लॅरिटी आता एवढी चांगली नाही राहिली. जोपर्यंत फि म्हणजे फोन नवीन असतो तोपर्यंत चांगली दिसते, पण तिथून पुढं नाही दिसत. तसंच माझं झालं आहे आता. बघूयात, घेऊ आपण फोन कधीतरी, तोपर्यंत ॲडजस्टमेंट म्हणजे जर असं दाखवत जाईल मी, जर आहो ज्या दिवशी घरी असतील त्या दिवशी. माझी खिचडी करण्याची पद्धत म्हणजे आम्ही शेंगदाणा तेल वापरतो, तर आधी शेंगदाणा तेल टाकायचं, मग भाजलेले शेंगदाणे आणि मिरचीचा कूट टाकायचा. ते फ्राय करून झाल्याच्या नंतर वरून खिचडी म्हणजे जो शाबू भिजलेला आहे तो टाकायचा, वरतून मीठ टाकायचं आणि मग वरून त्यानंतर बटाटे टाकायचे आणि आपण जसं करून घ्यायची खिचडी. त्यानंतर म्हणलं नाश्ता करूपर्यंत आपली भाजीसुद्धा होईल. आणि मग मी इकडं भाजी बनवायला घेतली, बटाट्याची रस्सा भाजी. तर मी याच्यामध्ये कांदा नाही टाकला, तुम्ही का टाकू शकता, कारण आहोंना डब्यासाठी न्यायची होती, ते तसं पण म्हणजे खिचडी खाऊन जाणार होते आणि दुपारनंतर उपवास सोडायचा होता, तर म्हणलं खराब झाली तर, त्यामुळे कांदा नाही टाकला. तर कढईमध्ये इथं मी तेल टाकून घेतलं आहे, त्यानंतर जिरे, मोहरी आणि थोडासा कुटलेला म्हणजे लसूण टाकला बारीक केलेला, त्यानंतर मिरची टाकली. जी ही कढई तुम्ही बघताय ना तर ती जरा खराब आहे, कारण माझ्याकडं तीन कढया आहेत ज्याच्यामध्ये मी आता एक खिचडी बनवली होती आणि एक लोखंडी आहे, त्याच्यामध्ये मी सहसा नाही बनवत, कधीतरी बनवत असते. मग ह्या कढईमध्ये भाजी बनवायला घेतली तर तशी ती चांगली आहे, पण आपण कसं यात्रेमध्ये मी ती कढई घेतली होती एक म्हणजे एक्स्ट्रा म्हणून, पण ती एवढी चांगली निघाली नाही असं. त्यानंतर मी टोमॅटो टाकून घेतला आणि टोमॅटो शिजण्यासाठी जरासं मीठ टाकून घेतलं वरून आणि ते फ्राय झाल्याच्या नंतर सर्व मसाले जे की त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, घरगुती मसाला, काळा मसाला आणि आम्ही अंबारीचं कांदा लसूण मसालासुद्धा वापरतो, तर ते पण टाकले मी. त्यानंतर थोडीशी हळद आणि हे सगळं फ्राय केल्याच्या नंतर वरून बटाटा टाकायचा आणि शेंगदाण्याचा कुट्टासुद्धा वापरतो आम्ही, तुम्ही पण टाकू शकता किंवा ते बटाटे शिजल्यामुळं म्हणजे थोडासा तुम्हाला ॲडजस्ट करता येतं की म्हणजे ते कसं पावभाजीसारखी होते ती भाजी बटाटा शिजलेला असल्यामुळं, कारण ते बटाटा पण स्मॅश होऊन त्याच्यामध्ये उतरतो तो भाजीमध्ये. तर अशा पद्धतीची भाजी आणि छानही लागते, आम्हाला आवडते पर्सनली.
तुम्हाला जर बनवायची असेल तर तुम्हीसुद्धा बनवू शकता अशा पद्धतीमध्ये. आणि ॲडजस्टमेंट करून पाणी टाकायचं, वरतून कोथिंबीर टाकायची, अशा पद्धतीमध्ये होते. त्यानंतर आम्ही नाश्ता करायला घेतला, कारण आहोंसोबत म्हणलं वेगवेगळा नाश्ता करण्यापेक्षा मी रात्रीच जास्त खिचडी भिजायला टाकलेली, शाबू भिजायला टाकलेला, तर आम्ही तोच नाश्ता करणार होतो. आणि कसं देवांशला पण खिचडी आवडते. मी जास्त उपवास करत नाही कारण ते मला सूट होत नाही म्हणून. आणि मग मार्गशीर्षचे गुरुवार आणि जे रविवार असतात ना पु पौष महिन्यातले ते धरते फक्त. त्यामुळे काही देवांशचा जास्त संबंध येत नाही खिचडी खायचं. जर यांना कधी खाऊ वाटली तरच खिचडी बनवत असते मी, म्हणजे त्यांना उपवासाला ते पण आवडत नाही त्यांना जास्त खिचडी. आणि हा कधीतरी असं त्याला जर दिसली ना, जर बरणीमध्ये खिचडी म्हणजे शाबू दिसला ना, तर तो लगेच बोलतो, मम्मा खिचडी भिजायला टाक की ग. हे दोघं इकडे माझ्या आधीच नाश्त्याला येऊन बसलेले ना. आपलं बायकांचं कसं असतं, जर एखादी प्लेट असेल ना आपण त्याचे ॲडजस्टमेंट करून घेत असतो. तर इकडे ही बटाट्याची प्लेट होती ज्याच्यामध्ये मी खिचडी घेतली आणि छान झाली होती खिचडी. त्याचबरोबर मी तुम्हाला इकडे एक गोष्ट सांगते की आपला चॅनल लवकरच मॉनिटाईज होणार आहे. तसं चॅनलवरती दहा हजार सबस्क्रायबरसुद्धा लवकरच होणार आहेत, कारण की एक व्हिडिओ व्हायरल गेलेला ज्याला अडीच मिलियनपर्यंत व्ह्यूज आहेत. तर त्याच्यामुळे सबस्क्रायबर तर वाढले, पण काय वॉच टाईम वाढला नाही, कारण वॉच टाईम आपला लाँग व्हिडिओमधून होत असतो, तर तो कमी आहे, कारण लाँग व्हिडिओ मी जरा कमीच टाकते त्या प्रमाणात. आणि इकडं मग त्यानंतर चपात्या बनवून घेतल्या, ट्रायपॉड नसल्यामुळं बाकी काय मी तुम्हाला दाखवलं नाही. त्यानंतर आहोंनासुद्धा घाई झालेली, ते म्हणले पटपट आवर बाई, किती वेळ लावती. आणि मग इकडं ठेचा आणि घरगुती जे आपले लोणचं असतं ते लोणचं, आणि त्यांना जेवढ्या पाहिजे होते तेवढ्या चपात्या. तर तुम्ही म्हणाला असा का डब्बा बांधते, तर ते गाडीवर जातात त्याच्यामुळे त्यांना असंच बांधून द्यावा लागतो. आणि हा त्यांचाच डबा आहे, कारण की त्यांना मी याच्यातच भाजी देते, रस्सा भाजी द्यायची म्हणलं तर. आणि वरतून काही प्लॅस्टिकचा कागद वगैरे लावावा लागतो, कारण की सांडू नये भाजी म्हणून. आणि मी इकडं विचारत होते तुम्ही एवढा ठेचा खाणार आहे का म्हणून. आणि मग त्यांना डबा पॅक केला आणि ते गेल्यानंतर कसं मला शूट करायला मिळणार नव्हतं, तर इकडं त्यांनी त्यांची बॅग भरलेली. आणि ते दोन तीन दिवसाला येतात, असं म्हणजे खूप दिवस नाही, दोन तीन दिवसाला येतात. आणि हा इकडं मला काय बोलत होता की मग पप्पाचा फोन देऊन टाक नाही तर मारीन. <laughs> आणि मारत होता की म्हणजे त्याला पप्पाचाच तो म्हणजे जास्त लाडका आहे माझ्यापेक्षा, म्हणजे जे लांब असतं ना त्याच्याविषयी जास्त प्रेम असतं. तर ते दोन तीन दिवसाला येतात, त्याच्यामुळं त्याचा जास्त जीव त्याच्या पप्पांवरती आहे. आणि हा काय केलं त्यांच्यासोबतच गेला बारक्या गाडीमध्ये, म्हणजे मोठ्या गाडीकडं. आणि मग नंतर त्याला भावाने आणून सोडलं. तोपर्यंत माझं इकडं मग मी भाजी काढून ठेवली माझ्यासाठी चपात्या, आणि असा राडा पडलेला सगळा, भांडी वगैरे कपडे, हे जे सगळं घरातलं काम आहे ना ते माझं सगळं बारा वाजेपर्यंत आवरतं. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.